ही माझी पहिली अशी जर्नी असणार ज्यामध्ये ट्रेनमध्ये आपल्याला कोणच बघायला भेटत नाही. ज्या सीटवर पाहिजे त्या सीटवरती जाऊन बसतो. नुसती गाडी अशी जाते तर अशी जाते. पुणेवरून जर तुम्हाला दूधसागरला जायचं असेल तर दोन रूट्स आहेत. तुम्ही आपल्या समोर बघताय जीप चालली आहे. मित्रांनो, हाय आपल्या समोर dudhsagar waterfall आणि आपल्या समोर आपली गाडी गोव्यातून एंटर होणार कर्नाटक राज्य. dudhsagar waterfall आलेला आहे. Hey guys and welcome back to my new video. मी साहिल आणि आपण सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल Pravasi Sahilमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आहोत गोव्यातील सर्वात प्रमुख स्टेशनपैकी एक मडगाव जंक्शनला आणि आज आपला प्रवास असणार आहे 17040 वास्को सिकंदराबाद एक्सप्रेसने, जी आठवड्यातून 2 दिवस थर्सडे आणि सॅटर्डेला गोव्यातील वास्को येथून सुटते. आपला आजचा प्रवास स्टार्टिंग ते एंडपर्यंत नसून मडगाव ते हुबळीपर्यंतच आहे. विचार केलेला 5 तासांचा प्रवास काय दाखवायचा, पण आपली ट्रेन आज ज्या रूटने जाणार आहे ना, म्हणजेच कुलेम ते लोंढापर्यंत जो रूट आहे ना, तो इंडियन रेल्वेतला one of the best route म्हणून ओळखला जातो आणि ह्या रूटमध्ये आपल्याला येथील सुप्रसिद्ध dudhsagar waterfall देखील पाहायला मिळणार आहे. म्हणून विचार केला की व्हिडिओ बनवूयाच. माहीत आहे डिसेंबर महिन्यात वॉटरफॉलला एवढं पाणी नसेल, पण तरीसुद्धा जाऊया, येथील डिसेंबर महिन्यातला dudhsagar waterfall बघूया, तुम्हाला देखील दाखवूया. आणि आता वाजले सकाळचे 9 वाजून 7 मिनटं. आपली ट्रेन आता प्लॅटफॉर्मवरती येणार सकाळी 9:30 वाजता. तर जाऊया आतमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि ही जर्नी एन्जॉय करा. आणि हा चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चलो फिर निकलते, चलो चला.
चलो.
मडगाव स्टेशनच्या आतमध्ये आलोय आपण आणि 1 नंबर प्लॅटफॉर्मवरती मांडवी एक्सप्रेस उभी आहे. आपली ट्रेन आता बघूया कोणत्या प्लॅटफॉर्मवर लागते. एक्झॅक्ट सकाळी 9 वाजून 15 मिनिटाला मडगाव मुंबई मांडवी एक्सप्रेस 1 नंबरवरून रवाना झालेली आहे. स्टेशनवरती सकाळी सकाळी आपल्याला गरमागरम नाश्ता दिसलेला आहे. समोसे, मेदूवडे, इडली, पेटीस. क्या खाएंगा इसमें का?
पेटीस खाऊंगा.
पेटीस खाएंगा. स्टेशनवरती आपल्याला चटणीची तर सोय नाही भेटली, पण सॉसची सोय भेटली आहे. तर सॉसला आपण चलो भाई, ट्रेन आने से पहले फटाफट नाश्ता कर लेते हैं.
मुंबई मडगाव कोकण कन्या एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर आलेली आहे. आज एकदम ऑन टाईम इकडे पोचलेली आहे. वाजले सकाळचे 9:30. चला, आपली ट्रेन आली प्लॅटफॉर्म नंबर 2 वरती. हा आहे आपला डबा S6, जाव्या सीटवरती. आपली सीट आहे 41 आणि 47, 41 लोअर बर्थ आणि 47 साईड लोअर. ट्रेनमध्ये तर आलो आहे आणि अगोदर असं वाटलेलं की जनरलमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असेल म्हणून आम्ही तिकीट बुक केली. बघतो तर जनरल पण पुन्हा खाली, स्लीपरमध्ये तर मोजून आम्ही एका डब्यामध्ये 5 ते 6 जणच असणार. एवढी खाली ट्रेन, विश्वास होत नाही आहे. ही माझी पहिली अशी जर्नी असणार ज्यामध्ये ट्रेनमध्ये आपल्याला कोणच बघायला भेटत नाही. ज्या सीटवर पाहिजे त्या सीटवरती जाऊन बसा. आपली ट्रेन आता वाजलेत 9:43, 5 मिनिटं आता स्टॉप आहे, आता सुटेल थोड्याच वेळात. चला, आपल्या ट्रेनने हॉर्न दिला आहे आणि ट्रेन पण सुटलेली आहे. वाजले सकाळचे 9:50. सुरुवातीला थोडीशी उशिरा झालेली आहे. चलो, बाय बाय मडगाव. जशी आपली ट्रेन मडगाव स्टेशन सोडते तर जरा थोडं पुढं आल्यानंतरला 2 रूट पाहायला मिळतात. पहिला रूट जो आहे ना राईट साईडचा, तो जातो मँगलोर केरळच्या दिशेने आणि दुसरा जो रूट आहे ज्यावरती आपण आता ट्रॅव्हल करतोय लोंढा हुबळीच्या दिशेने. तर चला, मँगलोर केरला रूटला आपण करूया टाटा.
जनरल डबा सुरुवातीला तर खाली होता, पण आता जशी गाडी मडगाववरून सुटली आणि पुढचं स्टेशन सावर्डेमला आली आहे, इकडे आता गर्दी वाढते. इथं 2 मिनटं ट्रेन थांबणार आहे. स्टेशन तुम्ही बघू शकता, कोणच दिसत नाही आहे, फक्त जनरल डब्याच्या इथं पब्लिक उभी होती. लगेच ग्रीन सिग्नल पण दिलेला आहे ट्रेनला. तुम्ही व्ह्यू तर बघितला असणार सुरुवातीलाच. आम्हाला असं वाटलं की कुलेमच्या नंतरला खरा व्ह्यू बघायला भेटणार आहे, पण जसं सावर्डेम स्टेशन गेलं कुडचडे नावाचं, त्यानंतरच इकडचा जो खरा निसर्ग आहे ना तो आपल्याला बघायला मिळतो. थांबा थांबा, परत एक अजून एक कव आलेला आहे, हे बघा. सावर्डेम स्टेशनच्या नंतरला फक्त आणि फक्त नागमोडी वळण. नुसती गाडी अशी जाते तर अशी जाते. अगोदर ह्या मार्गावरती सिंगल ट्रॅकच होता, आताही सिंगलच आहे. आणि इकडे तुम्ही बघताय दुसऱ्या ट्रॅकचं काम जोरात चालू झालेलं आहे. अगोदर हा मार्ग इलेक्ट्रिक नव्हता, डिझेलवरती सगळ्या ट्रेन चालायचे, पण इकडं बघतो तर इकडे इलेक्ट्रिक वायरांचं देखील काम कंप्लीट झालेलं आहे.
वास्को येथून 57 किलोमीटरचा डिस्टन्स कव्हर केल्यानंतर आपली गाडी आता पोचली तिच्या तिसरा स्टॉप कुलेमला. कुलेमला आपल्याला यायचं होतं 10 वाजून 15 मिनिटाला, आता वाजले 10 वाजून 40 मिनटं. आणि इकडं आपली गाडी 5 ते 10 मिनटं थांबवण्यात येणार, कारण की मागं लागणार इंजिन, कारण की या स्टेशननंतरला सुरू होणार इकडचा ब्रांगणचा घाट. ते घाट सेक्शन पार करण्यासाठी आपल्या ट्रेनला इथं मागं इंजिन लावण्यात येणार आहे. आपण पुढच्या साईडला असल्यामुळं मागं जाऊ शकत नाही, त्यामुळे इथंच थांबूया. काय माहिती जर जाता जाता ट्रेन सुटली तर, म्हणून इथंच थांबूया. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला दूधसागरला जायचं असेल ना मडगाववरून, तर कुलेम स्टेशन बेस्ट आहे. कुलेमवरून जर तुम्हाला दूधसागरला जायचं असेल तर 2 रूट्स आहेत. पहिला म्हणजे इकडून चालत जायला, चालत आहे ना कमीत कमी बोलतात 12 किलोमीटरचा ट्रेक आहे. आणि दुसरं म्हणजे बाय रोड. बाय रोड गेलात तर खूप चांगलं आहे. बाय रोड तुम्ही जावा, जीप्स वगैरे जातात डायरेक्ट दूधसागर वॉटरफॉलच्या खाली. आणि बाय ट्रॅकवरून असं ऐकण्यात आलेलं आहे की अलाउड नाही आहे रस्त्यामध्ये, एकतर जंगली जनावर तर आहेतच, प्लस पुढे गेल्यावरती RPF देखील आपल्याला जायला देत नाही. त्यामुळे प्रेफर करा की बाय रोड तुम्ही दूधसागरला जाण्याचा प्रयत्न करा. मडगाववरून जर तुम्हाला इथपर्यंत यायचं असेल बाय ट्रेनने तर दिवसाला 3 ट्रेन सुटतात रेग्युलर बेसिसच्या पॅसेंजर गाड्या. एक सकाळी सुटते, एक दुपारी सुटते आणि एक संध्याकाळची. संध्याकाळची तर काहीच उपयोगाची नाही, पण सकाळी 8:10ची काहीतरी ट्रेन आहे मडगाववरून, ती तुम्ही पकडून इथपर्यंत येऊ शकता. आणि एक्सप्रेस गाड्या देखील आहेत, पण ते कसे आहेत विकली आहेत, काही गाड्या आठवड्यातनं दोनदा आहेत. एक गाडी आहे रेग्युलरची, पण ती रात्री सुटते, जिचा काहीच उपयोग नाही आहे. मगाशी आपण घनदाट जंगलामधून ट्रॅव्हल करत आलो, आता थोड्याच वेळात आपण डोंगरदऱ्यामध्ये ट्रॅव्हल करताना दिसणार. आणि ट्रेनचे आपले इंजिन लागलेले आहेत, ट्रेन आता लवकरच सुटणार आहे, त्यामुळे आतमध्ये जाऊया. आणि तुम्ही कानात इयरफोन घालून हा जो आता घाट सेक्शन आहे ना तो एन्जॉय करा. तर रेडी राहा, 1 2 3. तुम्ही आपल्या समोर बघताय जीप चालली आहे, ती जीप चालली आहे दूधसागर वॉटरफॉलच्या दिशेने.
मित्रांनो, हाय आपल्या समोर dudhsagar waterfall. ओ हो हो हो, क्या बात आहे. dudhsagar waterfall आलेला आहे. हे बघा. ओ हो हो हो, पांढरं शुभ्र पाणी आपल्या समोर. आता आपली गाडी गोव्यातून एंटर होणार कर्नाटक राज्यात. इकडे लिहिलेलं आहे कर्नाटका गोवा बॉर्डर. या अगोदर एक स्टेशन आलेलं करंजोल नावाचं, त्यानंतर आपली गाडी कर्नाटक राज्यात एंटर होते आणि थोड्याच वेळात येणार आता कर्नाटकमधलं कासल रॉक स्टेशन, जिकडे आपली गाडी 5 मिनिटासाठी थांबणार इंजिन वगैरे काढण्यासाठी. आणि या घाटाचे तुम्ही व्ह्यूज बघितले असणार, कसे वाटले एकदा कमेंट करून नक्कीच सांगा.
घाट सेक्शन संपलेला आहे आणि वास्को येथून 84 किलोमीटरचा डिस्टन्स कव्हर करून आपली गाडी आता पोहोचली तिचा चौथा स्टॉप कासल रॉकला. आणि कासल रॉक हे कर्नाटक राज्यामध्ये येतं. थोडा वेळ अगोदरच आपली गाडी गोव्यातून कर्नाटकमध्ये एंटर झालेली आणि इकडे आपल्या गाडीचा 5 मिनिटाचा स्टॉप आहे, कारण की जे मागं इंजिन लावलेले ना दोन, ते आता काढण्यात येतील. 5 मिनिटांनी आपली गाडी इथून रवाना होईल. मित्रांनो, तुम्ही बघितलंच असणार ह्या रूटवरचा ब्रॅगन्झा घाट आणि dudhsagar waterfall कसं वाटलं एकदा कमेंट करून नक्कीच सांगा. हालाकी डिसेंबरचा महिना होता तरीसुद्धा वॉटरफॉलला पाण्याचा फ्लो चांगला होता. म्हणजे ह्या फ्लोमध्ये आहे ना तुम्ही वॉटरफॉलपर्यंत येऊ शकता. पावसाळ्यामध्ये कसं आहे, फ्लो खूप जास्त असल्यामुळे खूप वेळा वॉटरफॉल बंदच असतो, म्हणजे मॅक्सिमम वेळेला पावसामध्ये आहे ना बंदच असतो. त्यामुळे जर तुम्हाला दूधसागर वॉटरफॉलला यायचं असेल ना तर सप्टेंबरच्या नंतरला या. सप्टेंबरच्या नंतरला पाण्याचा फ्लो पण चांगला असतो आणि व्ह्यूज पण चांगले बघायला मिळतात. जर तुम्हाला वॉटरफॉलचा व्ह्यू ट्रेनमधून बघायचा असेल ना तर ही ट्रेन पण बेस्ट आहे. थर्सडेला सुटते आणि सॅटर्डेला सुटते सकाळी 9 वाजता वास्को the gamma येथून. बाकी ट्रेन पण आहेत, पण कसं एक ट्रेन सकाळी 5ला सुटते. ह्या ट्रेनचं मी का तुम्हाला सजेशन देतोय, कारण या ट्रेनमध्ये आपल्याला गर्दी एवढी बघायला भेटलेली नाही आहे. आताही आमच्या डब्यामध्ये आम्ही मोजून 5-6 जणच असणार, बाकी जनरल डबा पण म्हणजे भरलेलाच नाही आहे, म्हणजे ठीकठाक माणसं बसलेली आहेत फक्त. आता आपली गाडी पोहोचलेली आहे कर्नाटकातल्या लोंढा जंक्शनला आणि इकडे आपल्या गाडीला यायचं होतं दुपारी 12 वाजून 10 मिनिटाला, पण आता वाजले दुपारचे 12:30. अरे वा, फक्त एकच मिनटं थांबले आणि ट्रेनने आपल्या हॉर्न दिलेला आहे.
अजूनही गाडीत गर्दी झालेली नाही आहे जरासुद्धा. लोंढावरून गाडी सुटलेली आहे. या स्टेशनला जंक्शन यासाठी बोलतात कारण की इकडे दोन रेल्वे मार्ग येऊन मिळतात. पहिलं म्हणजे बेळगाव मिरज मार्ग, दुसरा म्हणजे मडगाव दूधसागर मार्ग, ज्या रूटने आता आपण आलो आहे. मागच्या वेळेला आम्ही जेव्हा मदुराईला गेलेलो ना, तेव्हा आम्ही बेळगाव मिरज मार्गे लोंढ्याला आलेलो. आज आपण मडगाव दूधसागर मार्गे लोंढाला आलो आहे.
आता आपली ट्रेन पोचलेली आहे तिच्या 6व्या हॉल्ट धारवाडला आणि इकडून आपलं हुबळी जास्त लांब नाही आहे, फक्त 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या ट्रेनला इथे यायचं होतं 1 वाजून 38 मिनिटाला आणि वाजलेत 1 वाजून 50 मिनिटं. हुबळीचा टायमिंग याचा 2:20चा आहे, मे बी टाईम कवर करेल. चला जाऊया आतमध्ये, फक्त 2 मिनटं स्टॉप आहे ट्रेनचा. मडगाव येथून 175 किलोमीटर आणि जवळपास 5 तासांची जर्नी कंप्लीट केल्यानंतरला फायनली आता आपण पोहोचलो आहे श्री सिद्धरूढा स्वामीजी हुबली जंक्शनला. आणि इकडे आपल्या ट्रेनला यायचं होतं दुपारी 2 वाजून 20 मिनिटाला, वाजले आता
May I have your attention?
2 वाजून 27 मिनिटं, म्हणजे 5-6 मिनटं ट्रेन लेट आहे. इकडे आपली ट्रेन 5 मिनटं थांबणार आणि जी आपली ट्रेन खाली चालत होती ना, इकडे आल्यावरती फुल झालेली आहे, जनरल डबे पॅक झालेले आहेत.
या गाडीचं हुबळीला आल्यानंतरला डिझेल इंजिन साईडला करतात आणि त्या जागी लावतात इलेक्ट्रिक इंजिन. डिझेल इंजिन यासाठी कारण की मध्ये तुम्ही घाट सेक्शन बघितलं असणार, तिकडे इलेक्ट्रिफिकेशनचं काम अजून पूर्ण झालेलं नसल्यामुळे डिझेल इंजिन ट्रेन आतापर्यंत इथं आणतायत आणि इकडून आल्यानंतरला इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह आता लावण्यात येणार. चला तर आता जाऊया स्टेशनच्या बाहेर आणि आपली ही 5 तासांची छोटी जर्नी आपण करूया इथंच एंड. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर माहिती आहे ना काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एखादा नवीन टॉपिकमध्ये लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय. चलो.